आणि भैरवनाथ प्रसन्न आर्यन अविनाश दाबने तिवणे विरुद्ध जय भोजेश्वर प्रसन्न साईगाव. गाडी सुंदर गाडी पळते इकडे, घरचा सास पळतोय पक्षाने रायफल.
गाडी आल्या पाहिजे हो. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडच्या धन्यवाद.
आणि खुश खबर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं पारणे फेनल शर्मा जमले आणि तुला पाचवा नाव विंदवला एकविरा प्रसन्न सावकार ग्रुप स्वर्गीय रामदास शंकर पाटील आर्य मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ साईड कुठले वेळ चालेल. दोन बादल्या दोन गोंडे होते त्यांना या ठिकाणी डाव्या साईडने उजव्या साईडने जोर झालेले. दोन बादल्या 22 जोर झाले. श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव कडाव उजव्या साईडने जोर झालेले. गावदेवी प्रसन्न जितेश भीमतरा कालन हेड जोड होत ते नाव काढून घेत आहेत.
आणि श्री मरोय प्रसन्न श्रेयस आणि शर्ते विंद्रे विरुद्ध कानिफनाथ प्रसन्न कृतिक ज्ञानेश्वर कोलंबे चांदई. आणि डोंगराचे प्रसन्न आश्रयवाडी विरुद्ध.